मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सातारा जिल्ह्यात गोंधळ झालेला पाहायला मिळाला. यानंतर तत्काळ सातारा जिल्हा प्रशासनाने लाडकी बहीण योजनेत अंतर्गत माहिती घेतली. खटाव तालुक्यातील मायणीच्या एका दाम्पत्याने अठ्ठावीस अर्ज अनधिकृत पद्धतीने अर्ज भरल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्यावर वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे गुगलवरून वेगवेगळे आधार कार्ड नंबर मिळवून तिच्या बँकेचं खातं लाडकी बहीण योजनेच्या अर्जांना जोडलं होतं. याबाबत मिळालेली माहिती अशी की माहेरचे नाव प्रतीक्षा पोपट जाधव आणि तिचा पती गणेश संजय घाडगे अशी या दाम्पत्याची नावे आहेत. या प्रकरणामध्ये दोघांना अटक करण्यात आली. याविषयी सातारा जिल्हा प्रशासनाने त्रिसदस्यीय समिती स्थापन करून संबंधित दाम्पत्याला भरलेल्या अर्जाची पडताळणी केली. संबंधित महिलेने एकाच नावाने गुगलवरून घेतलेल्या वेगवेगळ्या आधार कार्ड नंबरचा वापर करून माणदेशी महिला बँकेचे खाते अर्जांना संलग्न केले होते. या पडताळणीत अठ्ठावीस अर्जापैकी एकाच अर्जाची तीन हजार रुपये रक्कम संबंधित महिलेच्या खात्यावर जमा झाल्याचं समोर आलं. इतर उरलेल्या कोणत्याही अर्जाचे पैसे बँक खात्यात जमा झालेले नाहीत. या प्रकरणी जिल्हा प्रशासन आणि पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. मात्र या घडलेल्या प्रकारामुळे जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली. खारघरमधील महिला पूजा प्रसाद महामुनी यांच्या आधार कार्डाचा गैरवापर झाल्याचं समोर आलं होतं. पनवेल तहसील कार्यालयात तक्रार केली असता हा प्रकार समोर आला. महामुनी यांचा अर्ज वारंवार भरून देखील सबमिट होत नव्हता. त्यांनी याबाबत तक्रार केल्यानंतर शोध घेतला असता पूजा महामुनी यांचा अर्ज आधीच अप्रूव्ह झाले असल्याचं समोर आलं. मात्र त्यांच्या आधार कार्डला सातारा येथील जाधव नामक व्यक्तीचा मोबाईल नंबर ॲड झाला होता. याबाबत अधिक माहिती मिळवली असता या व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावे एक नव्हे तब्बल तीस अर्ज भरल्याचं दिसून आलं. यानंतर सदरची तक्रार पनवेल तहसीलदारांकडे करण्यात आली असून तपास सुरू करण्यात आला.